सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 26 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. फायनली आज मंजुश्री आणि विजय विजयश्री झालेच. दोघेही विवाह बंधनात अडकले आणि 7 जन्म एकमेकांची साथ देण्याचं त्यांनी वचन दिलं एकमेकांना. सप्तपदी वगैरे तसली काही भानगड नव्हती बरं का त्यावेळी. त्यावेळी मंगलाष्टिकांनी लग्न व्हायची आणि दीर्घकाळ टिकायची. खऱ्या अर्थाने नवरा बायको आयुष्यभर साथ द्यायचे एकमेकांना. आणि मंजू आणि विजयला सगळे चिडवत होते आणि ते नेमकं मनीषाला बघवलं नाही आणि ती यामध्ये कुठेच सामील न होता आतमध्ये निघून गेली, दरवाजा लावून झोपली. तसं तिच्या सासूनं घाबरून अजयकडे बघितलं. मंजू होती, मंजूची मामी होती, त्यांनी हिचा अवतार बघितल्यावर काय म्हणतील असं तिला वाटलं. आणि अजय म्हणाला, तिच्याकडे लक्ष देऊ नका, शांत राहा. तिला आता बहुतेक भांडणाचं खूळ आलं आहे, कारण इतरांचं असं कोडकौतुक बघितलं म्हणजे, आणि विजयचंच नाही तर कोणाचं पण लग्न होऊ द्या, ती अशीच भांडण करायची. खूपच अतृप्त आणि असमाधानी आत्मा होती ती. आणि पुन्हा थोड्या वेळाने अजयच्या मागं तिनं टुरटूर लावली, भाऊजी आणि त्यांची बायको माझ्या पाया पडले नाहीत. मी मोठी वहिनी नाही का? घरातली मोठी तिची जाऊ नाही का? तुम्ही मोठे भाऊ आहात, मग तुमच्या पाया पडायला नको का? आता खरं तर ही नव्हती तेव्हाच मंजू आणि विजय अजयच्या पाया पडले होते. आणि अजय म्हणाला, अगं ते पडलेत माझ्या पाया. आणि ती म्हणाली, मग तुम्हाला काही बायको नाही का? ती मेली आहे का? तुम्ही कसं काय एकट्याने पाया पडून घेतलं? आता हे ऐकलं विजयनं आणि पुन्हा त्याचं डोकं सरकलं आणि तो तसाच मंजूला म्हणाला, उठ. तशी मंजू गुपचूप उठली. आता ती त्याचं ऐकत होती, कारण इथं तिचं सासर होतं आणि सासरी कसं राहायचं हे मंजूला सांगायची गरज नव्हती. आणि मग विजय तिला घेऊन त्या दोघांकडे गेला. पुन्हा अजयच्या आणि तिच्या पाया पडले दोघेजण आणि ती लगेच बाजूला गेली. आशीर्वादसुद्धा दिला नाही. थोबाड वाकडं ते वाकडंच होतं. असली अहंकारी बाई होती ती. मग तिन्ही सांज व्हायला आली. आता हिला सगळं माहीत होतं, गृहप्रवेश कसा करायचा, नव्या नवरीचं स्वागत करण्यासाठी काय काय करतात. स्वतःचं मनासारखा गृहप्रवेश झाला नाही म्हणून ती किती नाराज होती. पण तिला असं नाही वाटलं की आता आपण आपल्या जावेचा गृहप्रवेश मोठ्या मनानं करून द्यावा. या अडाणी लोकांना काही माहीत नाही ना. पण बसू दे तसंच, मी कशाला तिचं कौतुक करू असं तिला वाटलं. ते तांदळाचं माप, कुंकवाच्या पाण्यातली लक्ष्मीची पावलं, असलं काही त्या खेड्यातल्या लोकांना माहीतच नव्हतं. मग विजय आणि मंजू एका खोलीत देवघर केलं होतं, तिथं जाऊन आपले नमस्कार करून आले आणि तोच त्यांचा गृहप्रवेश. मग पुन्हा वस्तीवरच्या बायका गोळा केल्या, चिल्ली पिल्ली गोळा झाली आणि त्यांची गाठ सोडण्याचा कार्यक्रम करायचा होता. त्यावेळी सुद्धा नवरा नवरीचे काही खेळ घेण्यात आले. पहिला खेळ म्हणजे हातातून सुपारी सोडण्याचा होता. आता वय विसरून सगळेच तिथं बसले होते नव्या नवरीची गंमत बघायला. मनीषा सुद्धा तिथेच ओसरीवर बसली होती तोंड लटकवून. आणि तो कळीचा नारद चुलता म्हणाला, आधी सुनबाईच्या हातात सुपारी द्या, बघू आमची सुनबाई कशी अडकित्यासारखी सुपारी पकडते. आणि जर सुपारी सुटली नाही तर समजायचा नवरा आयुष्यभर ताब्यात राहणार. मंजूने सुपारी हातात पकडली आणि तिला दोन्ही हातात पकडायला अलाउड होतं आणि नवऱ्या मुलाने मात्र एकाच हाताने सोडायची होती. दोघांच्या ताकदीतला फरक बघून ही प्रथा पाडली होती. मग मंजूनं तळहातात सुपारी घेतली आणि वरून दुसरा हात झाकला आणि घट्ट सुपारी पकडली. आता तिलासुद्धा हे सगळं इंटरेस्टिंग वाटत होतं आणि असं कौतुक झालेलं आवडतंच ना कोणत्याही नवरीला, तसंच तिलाही आवडत होतं. मनीषाचं मन चांगलं असतं तर कदाचित देवाने तिचंही असंच कौतुक घडवून आणलं असतं. पण खरंच मन चांगलं असावं लागतं, तेव्हाच सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात चांगल्या घडतात. आपण इतरांसाठी चांगलं चिंतलं की आपल्या बाबतीतही चांगलंच होतं. मंजू सगळ्यांचं भलं चिंतायची आणि तिच्या आयुष्यातही सगळं चांगलंच घडत होतं. मनीषा बंगल्यात होती आणि झोपड्यात आली. तिचं काहीच कौतुक झालं नाही ना नीट झोपायला सेपरेट खोली मिळाली तिला. आणि आता पैसा आहे तर तिचं असमाधान तिला नीट गुण्यागोविंदानं दोन घास खाऊ देत नव्हतं. सतत भांडत असते नवऱ्यासोबत. आणि मंजू मात्र एका छोट्याशा खोलीतून डायरेक्ट पत्र्याच्या का असेना पण मोठ्या घरात आली आणि तिला सेपरेट बेडरूमसुद्धा मिळणार होती, ते सुद्धा पहिल्यापासून. आणि हेच मनीषाला बघवत नव्हतं. जसं माझ्या बाबतीत झालं तसंच तिच्या बाबतीत करा असं म्हणायची. अरे पण ही करणारी कोण होती? करता करविता तर तो परमेश्वर होता. ज्याचं त्याचं कर्म बघूनच तो फळ देणारा होता. त्यानं जे तिच्यासाठी लिहिलं तसंच घडणार ना तिच्या आयुष्यात. आणि मंजूच्या आयुष्यातली सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे तिच्यावर अतोनात जीवापाड, अगदी सात समुद्र भरून पुरेल आणि आकाश भरून जाईल इतकं प्रेम करणारा तिचा नवरा. तोच तिच्यासाठी देवाचा खूप मोठा आशीर्वाद होता. स्वतः उपाशी राहील पण तिला तो काहीच कमी पडू देणार नव्हता. आणि आता मंजूचं सौंदर्य बघून मनीषा जळत होतीच आणि तिचं चाललेलं कौतुक बघून ती आणखीन जळत होती. कशातच सहभाग घेत नव्हती आणि हसतही नव्हती.
मग मंजूनं दोन्ही हातात घट्ट सुपारी पकडली आणि विजयनं तिच्या हातात हात घातला आणि सुपारी काढून घेण्याचा प्रयत्न करू लागला. आता ती सुपारी सुटू नये म्हणून खूप प्रयत्न करत होती. घट्ट घट्ट अगदी हात पकडत होती, खाली वाकत होती. इतक्यात पुन्हा कळीचा नारद चुलता म्हणाला, बघ सुनबाई, अजिबात सुपारी सोडायची नाही, लक्षात ठेव, नाहीतर नवरा हातातून गेलाच म्हणून समजायचं. आणि स्पोर्टमन मंजूसुद्धा जीव लावून ती सुपारी पकडण्याचा प्रयत्न करत होती. सगळ्यांना खूप मज्जा येत होती. पण पहिल्या 30 सेकंदात विजयनं सुपारी सोडवून घेतली. त्याच्या ताकदीपुढं मंजूचं काहीच चाललं नाही. आणि आता विजयची बारी होती. त्यानं एका हातात सुपारी पकडायची होती आणि तिनं दोन्ही हाताने सोडवण्यासाठी ट्राय केलं तरी चालणार होतं. आता अशा खेळात बायकांना जरा जास्तच सूट असते ना, ताकद कमी असल्यामुळे. मग आता पुन्हा चुलत सासरा म्हणाला, आता सुनबाई पटकन सुपारी सुटली पाहिजे, अजिबात त्याच्या तावडीत सापडायचं नाही. ते कळीचे नारद असलेले चुलते जरा गमतीशीरच होते. मग मंजूनं मात्र दोन्ही हाताचा जोर लावून लावून विजयच्या हातातून सुपारी सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानं फक्त दोन बोटात सुपारी पकडली होती. पण बाई ग, किती प्रयत्न केला पण त्याच्या एका हातातली आणि दोन बोटातली सुपारी तिला सुटलीच नाही. मंजू भरपूर प्रयत्न करत होती आणि विजय त्याचा हात हलवत होता. तसा त्याचा कोपराचा स्पर्श तिच्या छातीला व्हायचा आणि तिला अजून पुन्हा प्रयत्न सोडून द्यायची. तिचं सगळं अवसान गळून जायचं त्याचा स्पर्श झाला की. ती पुन्हा शांत राहायची आणि पुन्हा सगळ्यांनी पुश केल्यानंतर प्रयत्न करायची. मग आता तिला वाटायचं की यांनी निदान सोडून द्यावी ना सुपारी माझ्यासाठी, एकदा हरलं तर काय होईल माझ्यासाठी, पिक्चरमध्ये करतात तसं. आता मंजू विजयचा उल्लेख मनात सुद्धा ते आणि यांनी असा करायची, तो त्यानं असं म्हणत नव्हती, कारण बोलताना इथे चूक होऊ नये सासरच्या मंडळींसमोर आणि त्याचा मानपानात तसूभरसुद्धा काही कमी पडता कामा नये असं तिला वाटायचं. कारण आता तो तिचा नवरा होता आणि त्याचा मान वाढला होता. पण हट्टी विजयराव बायकोवरचा कंट्रोल आयुष्यभर सोडणार नव्हते. मग सुपारी कशी सोडतील? बायको मिठीतच राहिली पाहिजे, ती सुद्धा प्रेमानं. आणि आगाऊपणा करायला लागली, शहाणपणा करायला लागली तर मुठीत राहिली पाहिजे. आणि पूर्वीसारखं जर मंजू वागली असती तर ती स्वतःच्याच हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणार होती. मग त्यानं सुपारी सोडलीच नाही आणि तिला खेळात सुद्धा जिंकू दिलं नाही. तोच जिंकला. मग संसाराच्या खेळात सुद्धा तोच जिंकणार होता अगदी आयुष्यभर.
आणि इथे मंजू हरली. तोपर्यंत तिच्या नंदेनं बोरं तयार केली, म्हणजे कणकीचे छोटे छोटे गोळे. आणि आता खेळ कसा होता तर ते सगळे छोटे छोटे कणकीचे गोळे बोरं समजून वरून दोघांच्याही पुढं ओतायचे नवरा नवरीसमोर, आणि या दोघांनी जास्तीत जास्त वेचायचे आणि आपल्याकडे सगळ्यात जास्त घ्यायचे, ज्याच्याकडे जास्त असतील तो विनर. आणि इथे मात्र काहीही करून डाव जिंकायचाच अशी जिद्दी मंजू म्हणत होती. तिलाही आता इंटरेस्ट यायला लागला होता या खेळात. आणि जसं वरून सगळे ताट भरून ओतलं तसं मंजूने पदरच पसरला आणि सगळीच्या सगळी बोरं तिच्या ओट्यात घेतली आणि सगळे हसायला लागले. आणि मुलगी चतुर आहे हे सगळ्यांना कळलं. आणि विजय म्हणाला, हे अजिबात नाही चालणार, ही चिटिंग आहे नाना, सांगा तिला. नाना म्हणजे कळीचा नारद चुलता. ते म्हणाले, असू दे, नवीन सून आहे, सगळं माप आहे तिला. मग आता तिसरा खेळ म्हणजे एका लाटण्याला पांढरं फडकं रुमाल गुंडाळलं आणि ते म्हणजे बाळ, आणि त्याच्यावर थोडं हळदीचं पाणी करून टाकलं आणि शी केलेलं बाळ झालं ते. आणि तिने म्हणायचं, अहो अहो मला खूप कामं आहेत, याला थोडं सांभाळा, असं म्हणून त्याच्या मांडीवर ते बाळ ठेवायचं. आणि त्या बाळानं शी केली म्हणून त्यानं नाक पकडून त्याला तिच्या पदरात ओटीमध्ये ते बाळ घालायचं. आता किती सोपं वाटतं ना आपल्याला हे ऐकायला, कारण आता मी आणि तुम्हीसुद्धा लेकरवाळ्या आहोत, बाळ झालेलं आहे आणि त्या स्टेजमधून आपण गेलेलो आहोत. पण जेव्हा नव्या नवरीला लग्नाच्या दिवशीच असे खेळ खेळायला लावत असतील तर तिला किती लाज वाटत असेल ते सगळं इमॅजिन करून. आणि ती सगळी वाक्य बोलताना मंजू तर खूप लाजायची आणि सतत हसायची. आणि तिचा तो कळीचा नारदवाला सासराच जास्त लीड घेऊन म्हणायचा, हसायचं नाही सुनबाई, चल म्हण पुन्हा पुन्हा, आहो याला धरा. आणि मंजू हसून म्हणायची आहो. आणि विजयच्या तोंडाकडे बघितलं की तिला हसायला यायचं आणि पुढचं काही तिला बोलता यायचंच नाही. आणि ते लाटण्याला गुंडाळून केलेलं बाळ सारखं तिच्या हातातून पडायचं. आणि विजय म्हणाला, अगं मरल मरल, नीट पकड. तशी मग तर मंजूच्या हसण्याला पारावारच उरला नाही आणि ती खूप हसत होती, लाजत होती. आणि पहिल्यांदाच विजय तिला इतकं खळखळून हसताना बघत होता. आणि हसताना किती सुंदर दिसते ही, आणि लाज मिश्रित हसताना तर सोने पे सुहागा. आणि उगीचच इतक्या दिवस खडूस वाटत होती मला ती, ती तर खूप क्यूट आहे असं त्याला वाटलं. पण ती खरी कशी आहे हे हनीमूनलाच कळणार, आत्ताच काही नाही कळणार विजयराव, असं म्हणून तो शांत झाला. पण आता तिला हनीमूनसाठी तयार करायची तरी कशी हे त्याला समजत नव्हतं. मग आता पुन्हा त्या सासऱ्यानं तिला ते शेवटी म्हणायलाच लावलं. आणि पुढे संसार करताना आपल्याला सासरच्यांना काय काय द्यायचं आहे हे सुद्धा या निमित्तानं तिच्या मनावर बिंबवलं गेलं. असलं काय काय आणि भन्नाट खेळ सुरू होते. आता इथे कशाचाच अजून पत्ता नव्हता, तोपर्यंतच बाळाचे खेळ खेळले जात होते, जेणेकरून नवरीमध्ये आतापासूनच ममत्व निर्माण व्हावं. इथे त्या आधुनिक पद्धतीचे कुंकवाच्या पाण्यातून अंगठी शोधा वगैरे असलं काही नव्हतं. हे जुनाट पद्धतीचे खेळ होते. आणि पुन्हा खोबरं खाण्याचा खेळ, तोंडात खोबरं पकडायचं आणि दोघांनी खायचं. आणि आता मंजूला मात्र लाज वाटायला लागली. मग त्यानं तोंडात खोबरं पकडलं आणि तिच्याकडे तोंड करून बसला आणि तिनं त्याच्याकडे तोंड केलं लाजून. आणि विजय हळूच म्हणाला, आता फक्त जीभ लावू नकोस मघाच्यासारखी, तुझ्या जिभेनं खोबरं तुटणार नाही, दातानंच तोडावं लागेल. तशी ती थोडी हसली. मग कसंबसं थोडासा तुकडा तोडला आणि तोंड मागे घेतलं. आणि कोणीतरी तिची एक मावस नणंद म्हणाली, ए विजय भाऊ, लवंग आणून देऊ का रे? आणि विजयला वाटलं खरंच लवंग आणून देते की काय ती. आणि तो म्हणाला, नाही नको नको, इथे नको. आणि तसा दुसरा त्याचा भाऊ म्हणाला, मग इथे नको तर कुठे, एकांतात तोंडात पकडशील का लवंग? तसे सगळे पुन्हा मोठ्यानं हसले आणि मंजूसुद्धा लाजायला लागली. मग अशा प्रकारे काही खेळ खेळून त्या दोघांची गाठ सोडली आणि मंजूला नाव घ्यायला सांगितलं. आणि तिने आपलं एक दोन नावं पाठच करून ठेवली होती. जास्त आडेवेडे न घेता उगीचच लाजून मला नाही येत असं म्हणण्यापेक्षा तिने सरळ नाव घेतलं. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, विजयरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. आणि आता विजयला आग्रह करण्यात आला नाव घेण्याचा. आणि विजयराव थोडंसं आठवून म्हणाले, देवळीत होती साप्ती. साप्ती म्हणजे एक हत्यार असतं चाकूसारखं. तर विजयराव म्हणाले, देवळीत होती साप्ती आणि मला बघून मंजू थरथर कापती. <laughs> तसे सगळे खूप हसले आणि मंजूने त्याच्याकडे थोडं आश्चर्यानंच तिरक्या नजरेनं बघितलं आणि ती मनात म्हणाली, आता मी कधी यांना घाबरून थरथर कापले, काहीही आपलं खोटं बोलतात बंडलबाज. मग दुपारी 1:45 बांधलेली गाठ आता सायंकाळी 7:30ला सुटली आणि मंजू त्याच्यापासून लांब जाऊन बसली. आता नवरदेव होता तो, त्यामुळे त्याला कुठलं काम सांगितलं जात नव्हतं आणि तीही शांतच बसली होती. आता तिला माहेरची आठवण येत नव्हती, कारण तो वर्षभर ती तिच्या माहेरातून लांब तर होतीच हॉस्टेलवर, आणि हॉस्टेलची नुसती नुसती आठवण येण्यासारखं काय असतं तेव्हा. त्यात विजय ओळखीचा होता.
आणि जर तिच्या आईनं तिला डायरेक्ट हाक मारली असती तर बरं झालं असतं असं तिला वाटलं. भावंडापासून लपवण्यासाठी ती लग्न लपवत होती आणि विशेष काही नाही, पण तिला असं शांत बसणं बघू वाटत नव्हतं. पुस्तकं काढून तिला सांगावं की बाई अशी बसू नकोस असं त्याला वाटलं. आणि मग मंजूला वाटत होतं की तिनंही पुस्तक काढावं आणि वाचावं, पण उगीचच शायनिंग करते म्हणून सगळे तिलाच नावं ठेवतील म्हणून ती गप्प बसली. घरात अजून फॅन लावला नव्हता, त्यामुळे गरम होत होतं आणि दाराच्या तोंडात झोपली होती. आणि मघाशी तिच्यात खोबरं पकडायला सांगितल्यावर त्या दोघांच्या मध्ये खोबरं नसतं तर किती बरं झालं असतं असं वाटलं. आणि तो तिची स्वप्न बघत होता, कारण मागच्या 5-6 दिवसातून नाही नाही जसं लग्न जमलंय तसं तो व्यवस्थित झोपला नव्हता. सतत तिची आठवण काढून जागरण घडायचं त्याला. आणि आज मात्र विजयराव बायकोची सतत स्वप्न बघत राहिले आणि ती सुद्धा खूप कंटाळली होती. तिला काही स्वप्न वगैरे पडायची नाहीत. आणि सोमवारचा दिवस उजाडला. ती लवकर उठली, पण विजय फार उशिरा उठला आणि त्या दोघांना पुन्हा कळसातल्या आंघोळा घालायला सवाष्णींना बोलावलं. आणि विजय तिथेच म्हणाला, आई अगं ही आंघोळ घरात घातली तर चालणार नाही का, बाहेर कशाला? आई म्हणाली, का रे, इतकी सगळी बायका मंडळी घरात बसतील का? सवाष्णींना बोलवले. विजय म्हणाला, आई पण घरच्या घरी घालायची नाही आंघोळ, काही गरज होती का बाहेरच्या बायका बोलवून घ्यायची आणि असं अंगणात उघड्यावर पाट मांडायची? आईला तर कळतच नव्हतं की याला काय म्हणायचंय. आणि विजयचा शेवटी नाईलाज झाला. अंगणात दोन पाट मांडले, एकमेकांच्या शेजारी शेजारी बसवून पाटावर त्या दोघांना आंघोळ घातली. आणि आता भिजल्यामुळे मंजूची साडी तिच्या शरीराला घट्ट चिकटली होती. ती बॅक साईड तिची आणि दिसत होती. आणि आता हळद लावलेली पिवळी धमक मंजू दिसत होती आणि सगळे तिच्याकडे बघायला लागले की ते राखीव रेखीव बांधा इतरांनी कणभरसुद्धा बघितलेला त्याला आवडत नव्हतं, म्हणून तो घरात आंघोळ घालण्याचा हट्ट करत होता. पण आरतीचं ताट सारखं चारण्यात आलं. त्यानं पटकन गडबड करत तिला आत पाठवली.
आणि स्वतःही चेंज करायला गेला. आता यात कुठेही मनीषा सहभाग घेत नव्हती. तिला सगळ्यांकडून स्वतःचं कौतुक करून घ्यायचं असं वाटायचं, पण इतरांचं कौतुक करत नव्हती अजिबात. कधी कोणाच्या लेकराला हातसुद्धा लावला नाही कौतुकानं, ना नंदच्या ना कोणाच्याही. पण माझ्या मुलाचं मात्र कौतुक करावं सगळ्यांनी अशी तिची अपेक्षा असायची. तिची आणि विजयच्या आत्याच्या मुलीने मनीषाचा एक छोटा मुलगा होता, गुबगुबीत गुटगुटीत होता, आवडला म्हणून त्याला उचलायला गेली, पण तब्येतीने तो जाड असल्यामुळे तिच्या हातून निसटला आणि पडला आणि तो रडायला लागली. आणि मनीषा खूप खूप बोलत होती आणि तिला बघवतच नाही माझं बाळ, कशाला हात लावायचा तिनं, काळी मेली, अशा तिच्या भावना ती सांगत होती. आणि ती मुलगी रडायला लागली आणि एक चुलत नणंद लाडात लाडात आली आणि वहिनी वहिनी, अहो तिला झेपलं नाही बाळ म्हणून पडलं. आणि मनीषा तिचा कसलाही मान न राखता म्हणाली, म्हणजे तुझीही वाईट नजरच आहे का माझ्या बाळावर? आणि आता ती नणंदसुद्धा खजील झाली, तोंडात चापण मारल्यासारखी गप्प बसली आणि पुन्हा आयुष्यात हिची चेष्टा मस्करी करायची नाही असं तिनं ठरवलं. जास्त पैसेवाले आहेत म्हणून नीट बोलत नाहीत असा गैरसमज त्यांचा झाला. पण त्यामुळे आता चेष्टा मस्करी आवडणाऱ्या मंजूला सुद्धा या गोष्टीपासून अलिप्त राहावं लागणार होतं. मग सगळ्यांच्या आंघोळी झाल्या आणि तिची नणंद कपडे धुवत होती आणि मनीषा बसली होती तिथंच शेजारी आणि मंजूची निकर तिची नणंद धुवत होती. तर मनीषा तिरस्कारानं म्हणाली, बाई हिला काही लाज वाटते का, निकरसुद्धा धुवायला टाकली आहे हिनं. नणंद आणि सासूनं धुवायचं का आता तिचे असले कपडे? आम्ही नाही बाई असं करत, आम्ही तर बाकी सगळे कपडे टाकतो पण हे असलं स्वतःचे स्वतःच धुतो. लहान आहे तिला काय माहीत आहे, असं नणंद म्हणाली. मंजू लहान आहे, नवीन आहे, तिला काय कळतंय तेव्हा. आतापर्यंत तर तिची आई बहीण धुवायच्या आणि तीही सगळ्यांचं धुवायची. इथंही तिनं सगळ्यांचं धुतलं असतं की तिला माहीत असतं हे इतके असे मॅनर्स तर तिनं असं केलं नसतं. पण आता खूप संस्कारी असल्यासारखी आणि समोरच्या लोकांच्या डोळ्यात करून करून दमल्यासारखी ही मनीषा तिला कुठल्या कुठल्या गोष्टीवरून तिला पाठीमागं नावं ठेवायची आणि ती चुकली की विजयला टोमणे मारायला ती रिकामीच होती. आणि हे सगळं खरंच मंजूनं ऐकलं खिडकीतनं आणि तिला फार वाईट वाटलं. मंजू कधीच कोणत्या गोष्टीची किळस वाटून घेत नव्हती. लहानपणी तर तिच्या आजीच्या डोळ्यांचं ऑपरेशन झालं तेव्हा मंजूनं तिची किती सेवा केली होती. अगदी तिची शी केलेली नऊवारी साडीसुद्धा धुतली होती छोट्या मंजूनं, तेव्हा ती फक्त पाचवीत होती. आणि त्याचाच आशीर्वाद आता तिला मिळत होता. एखाद्याची सेवा करायला लागली तर ती कटकट समजत नव्हती, उलट ती संधी समजत होती आशीर्वाद मिळवण्यासाठी. आणि तिला असं कोणी काहीतरी बोलावं हेच तिच्याकडून नकळत झालेल्या चुकीमुळे, त्यामुळे नवी नवरी असलेली मंजू खजील झाली.
आता पूजा आणि जागरण गोंधळ शुक्रवारी होतं, तोपर्यंत जोडीने देवदर्शन घ्यायचं होतं. मग आता जवळच्याच देवाला जायचं असं ठरलं. मनीषा, अजय, विजय, मंजू, चिव गेले. पुन्हा त्यांची गाठ मारून बाशिंग बांधून नमस्कार करून आले. 5-6 किलोमीटर अंतरावर आणखीन एक देव होता मावलाई नावाचा, आणि तिथे जाऊन विजय आणि मंजूला चिवसोबत पाठवण्यात आलं नमस्कार करायला. सोबत बाशिंग घेतली आणि बाशिंग बांधून नमस्कार करा असं सांगितलं. मग चिव दोघांच्या मध्ये बसली आणि ते तिथं पोहोचले. आणि विजयला वाटलं आता तरी बाशिंग बांधण्यासाठी ती त्याच्याशी बोलेल आणि एकमेकांना स्पर्शसुद्धा होईल. पण स्वावलंबी मंजूनं स्वतःलाच बाशिंग घेतलं बांधून आणि स्वतःचं स्वतः बांधलं, तेही अगदी व्यवस्थित. आणि वाट बघत बसली विजयची की तो केव्हा बांधेल. आणि विजयला तिचा फार राग आला, किती आगाव आहे नाही असं म्हणून त्यानंही टीट फॉर टॅट करत स्वतःचं बाशिंग घेतलं आणि स्वतःच बांधलं. नमस्कार केला आणि पुन्हा आपलं आपलंच सोडलं आणि रागातच पिशवीत भरलं. मग तो चिवला म्हणाला, तू पुढे बस, काकीला व्यवस्थित बसता येत नाही. आणि तिला वाटलं की हा चावट माणूस पुन्हा ब्रेक मारणार अंगावर आदळण्यासाठी. आणि ती चिवला म्हणाली, नको इथेच बस, मी ठीक आहे. आणि पुन्हा विजय रागातच गाडीला स्टार्टर मारला त्यानं आणि मनात म्हणाला, लग्न झालं तरी हिची नाटकं सुरूच आहेत. आता पुढे काय होईल काय माहीत.